आपल्या सगळ्यांचा लाडका आणि आपल्या सगळ्यांचा विघ्नहर्ता गणरायाची आज गणेश चतुर्थी आहे. या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम मतदार बांधवांना, भगिनींना, तरुणांना गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि ह्या शुभेच्छा देत असतानाच एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण सालाबादाप्रमाणे आजचं हे तिसरं वर्ष आहे की तिसऱ्या वर्षी पाचोऱ्याचा महाराजा या नावाने एक सुंदर असा आरास पाचोऱ्याच्या गणरायाच्या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यांना मी आव्हान करतो, विनंती करतो की आपण जरूर गणरायाच्या दर्शनाला या ठिकाणी यावं. आपण दरवर्षी, पहिल्या वर्षी आपण, मला असं वाटतं की आपण अयोध्येचं राम मंदिर उभं केलं होतं. मागच्या वर्षी भीमाशंकर का काशी विश्वनाथ आपण उभं केलं होतं आणि ह्या वर्षी आपण केदारनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ आणि बद्रीनाथचं दर्शन पाचोऱ्याच्या महाराजाच्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी केदारनाथ आणि बद्रीनाथ जाण्याऐवजी थेट आपल्या या पाचोऱ्याच्या महाराजाच्या जवळ केदारनाथ बद्रीनाथचं सुद्धा दर्शन तमाम माता भगिनींनी, बांधवांनी घ्यावं, अशा पद्धतीची विनंती वजा आव्हान आपल्याला करतो. पुन्हा एकदा या गणेश चतुर्थीच्या आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.